मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की नाही नाही असं मी नाही म्हणत आहे, तर लवकरच हे शब्द संपूर्ण महाराष्ट्राला ऐकायला मिळतील अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली. महायुती सत्तेत आली, 200 पेक्षा जास्त जागा घेऊन महायुती सरकार आता महाराष्ट्रात येणार हे 23 नोव्हेंबरला फिक्स झाल्यानंतर मुख्यमंत्री पदाच्या लागलेल्या शर्यतीत आता देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान होणार असल्याचं शिक्कामोर्तब झाल्याचं पाहायला मिळते. अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून सत्ता उपभोगलेल्या एकनाथ शिंदेंना सगळ्यात महत्त्वाचं खातं दिलं जाईल असं सांगितलं जातंय. खरं तर जनतेच्या कल्याणासाठी एकत्र आलेले एकनाथ शिंदे भाजप सोबत जाऊन फसलेत की फसवले गेलेत याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. 2022ला महाराष्ट्रानं कधीही न पाहिलेलं बंड शिवसेनेत घडलं. आम्हाला आघाडीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी सोबत केलेली युती पसंत पडली नाही, उद्धव ठाकरेंनी आम्हाला नेहमीच दुर्लक्ष केलं असं कारण सांगत एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतील तब्बल 40 आमदार फोडले आणि ते भाजप सोबत जाऊन मिळाले. आणि मग काय, भाजप शिवसेना युतीचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, ते पुन्हा येतील अशी अटकळ सगळेजण बांधत असताना मात्र अचानक मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांना बसवण्यात आलं आणि सगळेच अचंबित झाले. आम्ही नाराज नाहीये देवेंद्र फडणवीस यांनी असं स्पष्ट मात्र केलंही, पण 2024ला असं काहीतरी घडेल याची कल्पना सगळ्यांनीच बांधली होती की काय असं म्हणलं जातंय. नंतर 2023ला अजितदादा देखील महायुतीत सामील झाले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपयशाला थोडंसं सामोरं जावं लागलं. या मुख्यमंत्री पदाच्या काळात मात्र एकनाथ शिंदे यांनी अनेक योजना आणल्या. मराठा आरक्षणाचा जो गोंधळ सुरू होता त्यावर पण किती सकारात्मक आहे दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक महत्त्वाचे निर्णय घेत आपणच कसे मुख्यमंत्री पदासाठी योग्य हे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला खरा, पण त्यांच्या या प्रयत्नांना आता कुठेतरी दुर्लक्ष केलं जातंय की काय अशी चर्चा आहे. आता बघा, विरोधी पक्षातील नेते टीका करतायत की भाजप आपलं काम झालं की सगळ्यांना सोडून देतो आणि एकनाथ शिंदे यांचं पण असंच होतंय अशी टीका विरोधी पक्ष मोठ्या प्रमाणात करताना दिसते. खरं तर जेव्हा एकनाथ शिंदे भाजप सोबत आले तेव्हा त्यांना मुख्यमंत्री पद देणं हे कुठेतरी भाजपच्याच फायद्याचं होतं. 2019ला उद्धव ठाकरेंनी जे काही केलं होतं त्यामुळं भाजप पक्षाचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला होता आणि म्हणून 5 वर्षाच्या आतच आपलं सरकार सत्तेत आणायचं या हेतून भाजप प्रयत्न करत असताना या प्रयत्नात भाजपला एकनाथ शिंदेंनी साथ दिली आणि मग भाजपनं त्या बदल्यात त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ यायला लागल्या होत्या तेव्हा भाजपचे सगळ्यात जास्त आमदार असून देखील भाजपनं त्याग करून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं याची जाणीव एकनाथ शिंदेंनी ठेवावी असं विधान अमित शहानी केल्याचं माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात बोललं जात होतं. मात्र यावर कोणीही स्पष्टीकरण दिलं नाही.
आता झालंय असं की महायुती सत्तेत आली आणि भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झालंय. मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनाच मिळणार आहे. पण मग एकनाथ शिंदेचं काय? तर एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल अशी अटकळ बांधली जाते. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उपमुख्यमंत्रीपद हे संविधानिक नाहीये, म्हणजेच ते फक्त शोभेचं पद असणार आहे. दुसरीकडे शिंदेंना गृहमंत्रीपद दिलं जाईल अशी देखील अटकळ बांधली जाते. मात्र फडणवीस किंवा भाजप आपल्या गृहमंत्री पदावरचा दावा सहजासहजी सोडेल असं तरी काही वाटत नाही. आता बघा, मुख्यमंत्री पदाचा कार्यभार ज्याच्याकडे असतो त्याच्याकडे सगळा अधिकार असतो, सगळ्या खात्याचा अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांकडे असतो. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या सगळे धागे दोरे, सगळ्या मंत्र्यांची दोरी ही भाजपकडेच असणार आहे. आणि त्यात मुख्यमंत्री राहिलेल्या शिंदेंचाही समावेश झालाच. आणि त्यात जर अजित पवारांना अर्थ खातं कायम राहिले तर शिंदे यांची डोकेदुखी अधिकच वाढणार आहे, यात काही शंका नाही. म्हणजेच काय, तर अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगलेल्या शिंदेंची परिस्थिती जशी महाविकास आघाडीत असताना अर्थात उद्धव ठाकरेंकडे असताना होती, तशीच परिस्थिती आता युतीसोबत जाऊन झाल्याची टीका विरोधक करतायत. जनमानसात देखील अशी कुजबूज सुरू आहे. आणि अशात कोणते अधिकार नसताना बंड करून आपल्या पक्षात आलेल्या आमदारांना मंत्रिपद मिळवून देण्यात आता शिंदे किती यशस्वी होतील यावर सगळं भविष्य अवलंबून असणार आहे असं देखील विश्लेषक सांगतात. शिंदेंना भाजपसोबतच अजितदादांशी देखील संघर्ष करावा लागणार आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे कुठंतरी डावलले जातील, हळूहळू पक्षातील त्यांचं स्थान कमी होत जाईल. आणि ज्याप्रमाणे भाजप इतर पक्षांचं करतं त्याचप्रमाणे शिंदे आणि शिवसेना देखील हळूहळू भाजपमधून हद्दपार होईल की काय असा सवाल सध्या महाराष्ट्रातील जनतेला पडलाय. विरोधी पक्ष देखील असा सवाल करतोय. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? भाजप सोबत युतीसोबत जाऊन एकनाथ शिंदे फसलेत की फसवले गेलेत? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.